माझ्या तमाम गुरुजनांना, माझ्या आईबाबांना सादर प्रणाम करून मी तुमच्यासमोर एक कविता सादर करते. सर तुम्ही नसता तर. सर तुम्ही नसता तर आम्हीही नसतो. सर तुम्ही नसता तर आम्हीही नसतो आणि असतो तर, आणि असतो तर अंधारात चाचपडत असतो. आमच्या येण्याची, जिण्याची आणि निघून जाण्याची, आमच्या येण्याची, जिण्याची आणि निघून जाण्याची कधी कुणी गणतीच केली नसती. आमच्या येण्याची, जिण्याची आणि निघून जाण्याची कधी कुणी गणतीच केली नसती. आमच्या अंधारमय जीवनात कधी सूर्यकिरणं आलीच नसती. आमच्या अंधारमय जीवनात कधी सूर्यकिरणं आलीच नसती, कारण सूर्यावरची काजळी दूर करणारा, कारण सूर्यावरची काजळी दूर करणारा तुम्ही तेथे नसता हजर. सर तुम्ही नसता तर. सर तुम्ही नसता तर दिवसही नसता. सर तुम्ही नसता तर दिवसही नसता आणि असता तर काळोखाच्या साम्राज्यात पिचलेला असता. सर तुम्ही नसता तर दिवसही नसता आणि असता तर काळोखाच्या साम्राज्यात पिचलेला असता. गुरांप्रमाणे धावणाऱ्या मागे, गुरांप्रमाणे धावणाऱ्या मागे आम्ही धावत असतो. आमची सुखदुःख काय हेही जाणत नसतो. गुरांप्रमाणे धावणाऱ्या मागे आम्हीही धावत असतो. आमची सुखदुःख काय हेही जाणत नसतो. कारण दुःखाची जाणीव करून देणारे, कारण दुःखाची जाणीव करून देणारे सुखच नसते जर सर तुम्ही नसता तर. सर तुम्ही नसता तर आमच्यात आत्मबळही नसतं. सर तुम्ही नसता तर आमच्यात आत्मबळही नसतं आणि असतं तर जागृत झालेलं नसतं. आमची ध्येय, आमची स्वप्न आम्ही कधीच पाहिली नसती. आमची ध्येय, आमची स्वप्न आम्ही कधीच पाहिली नसती, कारण ते पाहणारे नेत्र, कारण ते पाहणारे नेत्र तमाने झाले असते जर्जर. सर तुम्ही नसता तर. सर तुम्ही नसता तर आम्हीही नसतो. सर तुम्ही नसता तर आम्हीही नसतो आणि असतो तर अज्ञानी असतो. सर तुम्ही नसता तर आम्हीही नसतो आणि असतो तर अज्ञानी असतो. ज्ञान ज्याला म्हणतात, ज्ञान ज्याला म्हणतात ते केव्हाच मृत झाले असते. ज्ञान ज्याला म्हणतात ते केव्हाच मृत झाले असते, कारण त्याला एकापासून दुसऱ्यापर्यंत नेणारे, कारण त्याला एकापासून दुसऱ्यापर्यंत नेणारे तुम्ही नसता हजर. सर तुम्ही नसता तर, सर तुम्ही नसता तर. Thank you.